बघा, 9 वर्षापूर्वी अमितचे वय रोहनच्या चौपट होते. 7 वर्षानंतर अमितचे वय रोहनच्या दुप्पट होईल, तर अमितचे आजचे वय किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं लेकरांनो लक्ष द्या, इथं आहे अमित आणि दुसरा कोण हो? रोहन. बघा, इथं काय तर वयाचं समीकरण स्वरूप काय हो? गुणोत्तर. लक्ष द्या, गणित मध्ये 9 वर्षापूर्वी अमितचं वय रोहनच्या चौपट, मात्र कधी? 9 वर्षापूर्वी. प्रश्न मनाशी, 9 वर्षापूर्वीच त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती? मग इथं शब्द मांडा, 9 वर्षापूर्वी. हे काय तर त्यांच्या 9 वर्षापूर्वीच वयाचं गुणोत्तर. 9 वर्षापूर्वी अमितचं वय रोहनच्या चौपट, म्हणून रोहनचं वय यक्स, यक्सची चौपट 4 एक्स. हे 9 वर्षापूर्वीच झालं लेकरांनो. प्रश्न असा की आजच त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती? त्यावेळेस या गुणोत्तरात 9 मिळवा, 4 एक्स अधिक 9, एक्स अधिक 9. लक्षात आलं तुमच्या? ही गोष्ट 9 वर्षापूर्वीची. आजचं त्यांच्या वयाचं समीकरण स्वरूप गुणोत्तर काढायचं झाल्यास या गुणोत्तरात 9, दोघांच्याही गुणोत्तरात 9 मिळवा. आता पुढं गणित म्हणते की 7 वर्षानंतर अमितचं वय रोहनच्या दुप्पट होईल, मात्र 7 वर्षानंतर दोघांच्या वयाचं गुणोत्तर. त्यासाठी 7 वर्षानंतरच त्यांच्या वयाचं गुणोत्तर काढण्यासाठी परत आता या गुणोत्तरात 7 मिळवा. जसं की 4 एक्स अधिक 9 7 16, एक्स अधिक 9 7 16. हे 7 वर्षानंतरचे त्यांच्या वयाचे समीकरण स्वरूप गुणोत्तर.
आता इथं मांडा अमित, इथं रोहन. 7 वर्षानंतरची त्यांची समीकरण स्वरूप ही वय समोर दर्शवा. 4 एक्स अधिक 16 भागीला एक्स अधिक 16. 7 वर्षानंतर अमितचं वय रोहनच्या दुप्पट. या अमितचं वय रोहनच्या दुप्पट. रोहनचं जर वय 1 तर 1ची दुप्पट 2, हे अमितचं वय रोहनच्या दुप्पट. अशा पद्धतीची मांडणी करायचं काय? त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, एकचा या पदासोबत, दोनचा या पदासोबत. लेकरांनो लक्ष द्या, जसं की 1 कंसामध्ये 4 एक्स अधिक 16 बराबर 2 कंसामध्ये एक्स अधिक 16. एक आतील पदाला 2 आतील पदाला गुणीला 4 एक्स अधिक 16. आता 2 गुणीला एक्स 2 एक्स अधिक 2 गुणीला 16 32. आता या 4 एक्स कडे येताना 2 एक्स वजा स्वरूपात, 32 कडे जाताना 16 वजा स्वरूपात. ही वजाबाकी लेकरांनो 2 एक्स, ही वजाबाकी 16 दोन्ही 32 म्हणजे 16. एक्सला एकटं करा, 16 कडे जाताना 2 भागीला आणि एक्स बराबर हा 8 न गेलेला भाग, एक्सचं मूल्य किंमत कळालं. अमितचं आजचं वय किती? प्रश्न मनाशी, अमितचं आजचं वयाचं समीकरण कोणतं? 4 एक्स अधिक 9. या 4 एक्स अमितचं आजचं वय, अमितचं आजचं वय, अमितच्या आजच्या वयाचं समीकरण 4 एक्स अधिक 9. या समीकरणात मिळाल्या एक्सची किंमत, जसं की 4 गुणीला 8 अधिक 9, हा गुणाकार 8 चौक 32 अधिक 9 41 वर्ष. हे अशा पद्धतीचं उत्तर काढा. अमितचं आजचं वय किती सर? 41 वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.